नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5325 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 5370 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5756 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5256 रुपये क्विंटल, जात आहे काट्या हरबरा. पुढील बाजार समिती जामखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 5600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शेगाव भोदेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 5400 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.